आदिवासी समाजाची स्वतंत्र जीवनशैली दर्शवणारा सण म्हणजे भाया. ग्रामीण भागात डोंगऱ्या उत्सवाच्या कार्यक्रमाची सांगता मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. अतिप्राचीन काळापासून डोंगरदऱ्याच्या सानिध्यात आदिवासी समाज राहत असल्याने निसर्गच माझी माता, निसर्गच माझा पिता या उक्तीप्रमाणे आदिवासी समाज निसर्गाशी जवळीक साधून आहे. आजही निसर्गाची पूजा तेवढ्याच भक्तिभावाने केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. पृथ्वीची आराधना करून तिला प्रसन्न करण्यासाठी नागदेवतेची व डोंगर देवतेची पूजा केली जाते. भाया मावल्या अर्थात डोंगरदेव हा सण स्वतंत्र जीवनशैलीचं दर्शन घडवणारा अनोखा उत्सव, सांस्कृतिक जीवनाची चुणूक यातून पाहायला मिळते. घुंगूरकाठी, पावरी, बांबूचा खरारा, टाळ्यांचा नाद, तोंडातून निघणारा भुर्र असा आवाज, त्यातच लयबद्ध तालावरच्या थोंबापुढे म्हणजेच मठाच्या मध्यभागी डोंगरदेव स्थापन केलेल्या ठिकाण, त्याच्याभोवती गोलाकार घिरट्या घेऊन केलेले वंजारी गावातील समूह नृत्य अत्यंत विलोभनीय. यातूनच ऐक्यभाव दिसतोच, शिवाय निसर्गावरची असीम विश्वासाची प्रचितीही पाहायला मिळते. आदिवासी समाज ज्या पर्वतराईच्या सानिध्यात आहे तोच पर्वत निसर्ग त्यांच्या सर्व प्रकारच्या गरजा पूर्ण करतो. त्याची आराधना करून कुटुंबात व गावात सुखसमृद्धी नांदावी व अभय मिळावं या हेतून सर्व गावकरी मिळून डोंगर देवाकडे साकडं घालतात. या उत्सवात रानशिवार, गावशिवार व घर शिवार या देवतांची पूजा केली जाते. अशा प्रकारे डोंगरदेव हा सण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहात ऐक्याची भावना व चैतन्य मनामनात निर्माण करून जातो. डोंगरदेव हा सण आदिवासी समाजामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करत आदिवासी बांधवांनी आपल्या ऐक्याचं दर्शन घडवून दिलं. Star 24FastNews साठी देवेंद्र ढुमसे, अभोणा.